परीक्षित यांनी त्या ठिकाणी शुकदेवजींना खूप सुंदर एक प्रश्न विचारला. गुरुजी मला सांगा, तुम्ही जेवढं काही चिंतन सांगता हे संपूर्ण घडतं कुठं? सांगितलं या पृथ्वी तलावरच घडतं, या सृष्टीवरतीच घडतं. मग गुरुजी मला एक सांगा, या सृष्टीची उत्पत्ती कशी झाली? या सृष्टीविषयी प्रश्न सुंदर गोड या ठिकाणी प्रश्न विचारला, या सृष्टीची उत्पत्ती कशी झाली? त्यावेळेस शुकदेवजी म्हणतात, असाच प्रश्न पूर्वी त्या ठिकाणी विदुरजींनी मैत्री ऋषींना विचारला होता आणि मैत्री ऋषींनी गोड असं त्याचं उत्तर दिलं, सृष्टीच्या उत्पत्तीची कथा सांगितली. विदुरजींनी मैत्री ऋषींना ही सुंदर कथा सांगितली असं म्हटल्याबरोबर परीक्षित राजा म्हणतो, विदुरजी कोण होते मला सांगा. त्या विदुरजीची पण आम्हाला कथा ऐकायची. विदुरजी परम भागवत होते, ते पण भगवंताचे गोड असणारे भक्त होते. मग त्या विदुरजींच्या सुंदर भक्तीची आणि विदुरजींची कथा शुकदेवजी गंगेच्या किनारी परीक्षित राजाला सांगू लागले. राजांना ऐक, मैत्री विदुर संवाद जो आहे तो त्या ठिकाणी सुरू होणार आहे, पण ती कथा तृतीय स्कंदामध्ये सांगितली. इथपर्यंत द्वितीय स्कंदापर्यंत कथा सांगितल्या. वेगवेगळ्या कर्म, उपासना, उती काय असतात त्याचं दिव्य चरित्र द्वितीय स्कंदामध्ये सांगितलंय आणि तृतीय स्कंदामध्ये विदुरजींची गोड अशी कथा आलेली आहे. म्हणून तृतीय स्कंदाला या ठिकाणी हा सुरुवात करतात. विदुरजींचं चरित्र सांगू लागले. गोड कथा ही विदुरजींची. एवं मे पुरा पृष्ठो मैत्रे भगवान कीलः क्षत्रावनं प्रविष्टेन त्यक्त्वा स्वगृहमतिं मतम्. ऐका, कोण विदुरजी? ऐक राजा, तू सांगितलं ना विदुरजींची कथा ऐकायची, ऐका. विदुरजी परम भागवत होते. तुम्ही पण सर्वांनी ऐकलेली बरं विदुरजींची कथा, तरी पण थोडक्यात आपण बघूया कोण विदुरजी. विदुरजी धृतराष्ट्राचे भाऊ आहेत, पण धृतराष्ट्राचं भगवंतावरलं प्रेम आणि विदुरजींचं भगवंतावरलं प्रेम याच्यात खूप मोठी जमीन आसमानचा फरक आहे बरं. तेव्हा एके दिवशीचा प्रसंग आहे, विदुरजींनी धृतराष्ट्राला समजवण्याचा प्रयत्न केलाय. जे वाईट माणसं असतात ना, चांगल्या माणसांनी सांगितल्याच्या नंतर त्या वाईट माणसांनी जर ऐकलं तर त्यांचं भलं होत असतं. पण जर चांगल्या माणसांनी आपलं चांगलं होईल असं जर सांगितल्यानंतर नाही ऐकलं तर वाईट माणसाचं अजूनच वाईट होत होत असतं बरं. तेव्हा धृतराष्ट्राच्या जवळ विदुरजी येतात आणि आल्याच्या नंतर धृतराष्ट्राला विदुरजी म्हणतात, महाराज क्षमा करा, पण लहान तोंडी मोठा घास घेतो. ऐका, सात्विक पुरुषाचे लक्षण आहे बरं. नम्रतेने त्या ठिकाणी हात जोडले आणि हात जोडून त्या ठिकाणी विदुरजी म्हणतात, हे दादा, आज मला काही तुला सांगायचंय. या ना आपल्या कथेमध्ये या ठिकाणी आपल्या बीड जिल्ह्याचं भूषण भजन सम्राट आदरणीय भरतांना लोळगे यांचं आगमन होतंय. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचंय. कथा सुरू असतानाच अण्णाचे फोन येत होते, पण आपल्या प्रत्येक कथेमध्ये अण्णांची उपस्थिती असते बरं. खूप कृष्ण कथेवरती अण्णाचं प्रेम आहे, आमच्यावरती प्रेम आहे. आणि आज आपल्या गायकवाड परिवाराच्या वतीने सुरू असलेल्या भगवत कथेमध्ये अण्णाचं आगमन आहे. सर्व राधाकृष्ण नगरवासीय सर्व श्रोते मंडळींच्या वतीने पुनश्च एकदा मी अण्णाचे त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. एक गोड असणारी कृष्ण कथा सुरू आहे आणि या कृष्ण कथेमध्ये विदुरजीचं चरित्र श्रोत्यांना तुम्ही ऐकताय. विदुरजी धृतराष्ट्र काकांना म्हणतात, महाराज माझी विनंती आहे की मला असं वाटतं की एखाद्या राज्यामध्ये एखादा जिल्हा जर त्या ठिकाणी खराब असेल तर त्या संपूर्ण राज्याने त्या जिल्ह्याला जिल्ह्याचा त्याग करायला पाहिजे. एखाद्या जिल्ह्यामध्ये एखादा तालुका जर त्या ठिकाणी वाईट असेल तर त्या तालुक्याचाही त्या ठिकाणी त्याग करायला पाहिजे. एखाद्या त्या ठिकाणी तालुक्यामध्ये एखादं गाव जर खराब असेल, खूप भांडकुदळ असेल, तर काय काय म्हणतो ते गाव लईच त्या ठिकाणी भांडकुदळ आहे बुवा, त्या गावाच्या नादी लागायचं नाही. अण्णा काही काही लोक म्हणतात त्या गावाची सोयरीकच करायची नाही.
त्या पण गावाचा त्या तालुक्याने त्याग करावा. आणि सगळ्यात महत्वाचं सांगितलं, विदुरजी सांगतो ना धृतराष्ट्र काकाला, धृतराष्ट्र नावाच्या भावाला, दादा एखाद्या घरामध्ये जर एखादा वाईट मुलगा असेल तर त्या घराने त्या वाईट मुलाचा त्याग केला पाहिजे. धृतराष्ट्र काकाच्या लक्षात येत आहे की हे कुणाला म्हणतोय म्हणून. विदुरजीने सहज सांगितलं की तुमच्या पोटी आलेला जो मुलगा आहे ना दुर्योधन, त्या ठिकाणी हा वाईट आहे, याचा तुम्ही त्याग केला पाहिजे. त्यावेळेस दुर्योधन म्हणतो, अरे या असणाऱ्या खूप मोठ्या मंत्रिमंडळामध्ये भर सभेमध्ये वाईट बोलणारा हा कोण आहे? अशा या दासीपुत्राला या ठिकाणी कशामुळे स्थान दिलं नाही? त्या शब्दामध्ये विदुर काकांची अवहेलना केली. कुणी? पुतण्याने स्वतःच्या. मला सांगा मातांनो, श्रोत्यांनो, एखाद्या सात्विक पुरुषाला त्या ठिकाणी मार बरा वाटतो, पण शब्दांचा अपमान सहन होत नाही. विदुरजीला वाईट वाटलं की मला दासीपुत्र म्हटला. खूप मोठं मंत्रीपद होतं बरं त्यांना, विदुरजींना, पण दुर्योधनाने खूप मोठा अपमान केला आणि अपमान केल्याच्या नंतर त्या ठिकाणी विदुरजीची थांबण्याची इच्छा होईना. तेवढ्यामध्ये दुर्योधन म्हणतो, हे पिताश्री, याचं मंत्रीपद त्या ठिकाणी काढून टाका. आणि खुर्चीवरून त्या ठिकाणी विदुरजीला खाली उतरवलं. खुर्चीवरून खाली उतरल्याच्या नंतर त्या ठिकाणी आमच्या विदुरजीला आनंद वाटला असेल का दुःख वाटलं असेल? अण्णा, खुर्ची गेल्याच्या नंतर माणसाला दुःख वाटतं का आनंद वाटतो? हो महाराज, खुर्ची गेल्याच्या नंतर आताच्या लोकांना दुःखच वाटतं की नाही, पण आमच्या विदुरजीला आनंद वाटला. विदुरजी म्हटले, बस आता या असल्या माणसामध्ये पुन्हा त्या ठिकाणी मला कुठेही चलबिचल करता येणार नाही, नको, या माणसापासून मी आता दूर गेलोय, बरं झालं, आनंद वाटला, यातून मी आता मुक्त झालो असं विदुरजीला वाटलं. त्या पदाचा मोह त्यांनी घेतला नाही. भर सभेमध्ये अपमान केल्यामुळे त्या ठिकाणी त्या असणाऱ्या नगरीमधून दुर्योधनाने सांगितलं चार पाच सेवकांना, या विदुरजीला हकलून द्या. तरी पण आमच्या विदुरजींना काहीच वाटलं नाही. विदुरजींनी त्या असणाऱ्या मंत्रिमंडळातून त्या राजवाड्याच्या बाहेर जात असताना जो उंबरठा असतो ना, त्या उंबरठ्यावरती आपली संपूर्ण संपत्ती, जे आभूषण होते ते संपूर्ण आभूषण काढले, त्या उंबरठ्याच्या जवळ ठेवले. शस्त्र अस्त्र जेवढं काही दिलं होतं ना मंत्रिपदामध्ये संपूर्ण त्या उंबऱ्यावरती ठेवलं. आणि विदुरजी त्या ठिकाणी त्या असणाऱ्या नगरीचा त्याग करतात आणि आपल्या पत्नीला घेऊन त्या ठिकाणी गंगा किनारी जाऊन राहतात. लक्ष द्या, शुकदेवजी परीक्षित राजाला सांगतात, राजा ते विदुरजी आपल्या पत्नीला घेऊन गंगा किनारी जाऊन एक सुंदर एक झोपडी बांधतात आणि त्या झोपडी बांधून त्या ठिकाणी राहू लागले. दर दिवस भगवंताचं भजन पूजन. भाग्यवान होते विदुरजी. तुम्हाला सांगितलं मी, भाग्यवंता घरी भजन पूजन. सुंदर त्या ठिकाणी दर दिवस दोघही सुंदर भगवंताचं भजन करायचे. दोन समयाची रोटी त्या ठिकाणी कमवायचे आणि स्वतःचा उदरनिर्वाह भागवायचे. महाराज, गरिबी आल्याच्या नंतर सदैव त्या ठिकाणी गरीब माणसं जे असतात ना, त्यांच्याकडे संपत्ती नाही, परिस्थितीने गरीब, सगळ्याच बाबतीत गरीब जे असतात ना, ते भगवंताला कधीच विसरत नसतात बरं का. त्यांच्या घरामध्ये सुखाने लक्ष्मी नांदत असते. मी हमेशा सांगत असतो, ज्यांच्याकडे ऐश्वर आहे, ज्यांच्याकडे ऐश्वर आहे त्या घरात घरात ती बाई सदैव शोभून दिसेल तुम्हाला. कारण दहा हजाराची वीस हजाराची साडी तिने परिधान केलेली असेल आणि ती बाई चांगली ऐश्वर्यात नांदू शकते, याच्यात काही नवल नाही बरं. कारण त्याच्या घरी सगळ्या गोष्टी आहेत, संपत्ती आहे, पैसा आहे, सगळ्या गोष्टी आहेत. पण ज्यांच्याकडे ऐश्वर नाही, गरीब आहे बिचारा, दोन समयाची रोटी कमवून खाणार आहे, पण अशाच्या घरामध्ये सुखाचा संसार ज्यावेळेस त्या ठिकाणी होतो ना, त्यावेळेस त्यांच्या घरामध्ये भाग्यलक्ष्मी नांदत असते. लक्षात ठेवा, लक्ष्मीच नाही, फक्त भाग्यलक्ष्मी असते पण त्या ठिकाणी. आणि विदुर राणी त्यांच्या सोबत सुख दुःखात सामील आहे. विदुरजीच्या पत्नीचं नाव काय आहे? विदुरजीच्या पत्नीचं नाव काय आहे? सुलभा, सुलभा राणी. आणि ती सुलभा राणी सुंदर एक पर्णकुटी आहे, पर्णकुटीच्या ठिकाणी वास्तव्यास आहे. दोघेही सुंदर भगवंताचं भजन करतायत आणि भजन करत असताना त्यांच्या हृदयामध्ये साक्षात दर दिवस भगवंताचाच वास आहे. मनामध्ये ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस भगवंताचे ध्यान ध्यान धारणा केल्याच्या नंतर साक्षात त्यांच्या हृदयामध्ये भगवंत असायचे. बरं, पती आणि पत्नी एकांतात असताना त्या ठिकाणी काम निर्माण होईल याच्यात नवल नाही बरं. पती पत्नीच्या संवादातून कधीही काम निर्माण होईल याच्यामध्ये नवल नाही, पण पती पत्नी एकांतात असल्याच्या नंतर जर विदुराणी आणि विदुरजी सारखं भजन जर असेल तर त्या ठिकाणी राम निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. हा, असं जीवन असावं. त्यावेळेस विदुर विदुरजी आणि विदुराणी दर दिवस भजन करायचे. ते भजन ऐकण्यासाठी त्या असणाऱ्या गंगेच्या किनारी अनेक हिंस प्राणी असायचे, काही प्रेमळ प्राणी असायचे, सगळे प्राणी ते भजन ऐकण्यासाठी यायचे. आणि एके दिवशीचा प्रसंग आहे की आमच्या विदुरजीला माहित होतं की द्वारकेचे राजे असणारे नंद नंद यशोदानंद असणारे कृष्ण कन्या आपल्या नगरीमध्ये येणार आहेत. कारण इकडे पांडवांचा दूत म्हणून आमच्या भगवंतांनी तयारी केली, हस्तिनापुराला जायचंय आणि दुर्योधनाकडे पांडवांसाठी काही त्या ठिकाणी भूमी मागायची, काही जमीन मागायची, म्हणून पांडवांचा दूत म्हणून भगवंत त्या ठिकाणी रथामध्ये बसतात आणि रथामध्ये बसून हस्तिनापुराकडे येत आहेत. ही गोष्ट आमच्या विदुरजीला माहीत झाली आणि विदुरजीला माहीत झाल्याच्या नंतर विदुरजीने आपल्या पत्नीला सांगितलं, अगं सुलभा, तुला माहित आहे आज कोण येणार आहे आपल्या नगरीमध्ये? तर आज द्वारकेचा राजा असणारा यदुकुल दिवाकर असणारा नंद नंद गोपाल ब्रजचंद असणारा भगवान द्वारकाधीश आपल्या या हस्तिनापुराच्या नगरीमध्ये येणार आहे. आमच्या विदुराणीला एवढा आनंद झाला, सुलभा राणीला एवढा आनंद झाला. त्यावेळेस सुलभा सहज म्हणते, स्वामी ते आल्याच्या नंतर, भगवंत आपल्या नगरीमध्ये आल्याच्या नंतर आपलं दर्शन होईल काय? होय, आपलं दर्शन होईल. इकडे दुर्योधनाने उत्तम अशी तयारी केली होती. वेगवेगळ्या ठिकाणी हार, बुक्का, गुलाल, हा वाद्यवृंद त्या ठिकाणी स्वागताची दिव्य अशी तयारी केलेली आहे श्रोत्यांनो. आणि ती तयारी केल्याच्या नंतर मधुरमय असे मंगलमय वाद्य वाजू लागले. तेवढ्यामध्ये ऐका, भगवंताचा रथ हस्तिनापुराच्या जवळ जवळ येत आहे. भगवंताच्या सोबत काही सेवक आहेत. उद्धवजी त्या ठिकाणी रथामध्ये सारथ्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि तो रथ हस्तिनापुराच्या जवळ जवळ येतो. हस्तिनापुराच्या जवळ आल्याच्या नंतर अनेकांनी त्या ठिकाणी दारुगोळे वाजवले. भगवंत त्या ठिकाणी हस्तिनापुरामध्ये प्रवेश करतात. खूप मोठी गर्दी जमलेली आहे. कोणी हार, हा बुक्का, गुलाल उधळत आहे. भगवंताच्या दिशेने फुलांचा वर्षाव त्या ठिकाणी सुरू आहे. तेवढ्यामध्ये आमचे विदुरजी आणि विदुर आणि सुलभा राणी त्या गर्दीमध्ये प्रवेश करतात. त्या गर्दीमध्ये आल्याच्या नंतर भगवंत रथामध्ये बसलेले आहेत. काय ते सुंदर रूप होतं महाराज. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया. त्याला बघितल्याच्या नंतर तहान भूक हरवून जाते. गोड असणार सुंदर रूप त्या ठिकाणी होतं. सुलभा राणी विदुरजी हाताला हात धरून त्या गर्दीमध्ये रथाच्या जवळ जवळ जातात. पण त्या ठिकाणी भगवंत आपल्याकडे कधी बघतील अशी एक मनामध्ये त्यांच्या चिंता लागली. सहज विदुरजींचा आणि भगवंताची दृष्टा दृष्ट झाली. भगवंताने बघितलं विदुरजींना, मनोमय नमस्कार केला. काका, एवढ्या गर्दीमध्ये तुम्ही आलात.
विदुरजी हसले. विदुरजी म्हणते, होय देवा, तुझ्या भेटीसाठी खूप त्या ठिकाणी माझी तळमळ होते, बस तुझी भेट झाली, तुझं दर्शन झालं. मनातल्या भाषा सुरू बरं ह्या. अजून एकदम भगवंताची त्यांची भेट झाली नाही, लांबून फक्त बघितलंय. विदुर विदुरजीला विदुर आणि म्हणते, पत्नी म्हणते, स्वामी मला पण बघायचंय, पण आमच्या सुलभाराणीची उंची थोडी कमी होती, गर्दीमध्ये काय भगवंताचं दर्शन होईना, काय करावं समजेना. सुलभेला वाटायचं मला भगवंत कसे दिसतील, पण सगळे उंचले माणसं आलेले, अण्णासारखे माझ्यासारखे असे उंच असणारे सगळे, ज्यांची उंची आहे जास्त असे माणसं सगळे उभा त्या गर्दीमध्ये विदुरजी आणि सुलभाराणी. सुलभाराणी म्हणते काहीतरी करा, काहीतरी करा, पण मला भगवंताचं दर्शन घ्यायचंय. आमच्या विदुरजीच्याही लक्षात आलं, हिला का भगवंत दिसत नाहीत, ही बुटकी म्हणे, आता काय माझं नशीबच आहे म्हणे, बुटकी बायको भेटली त्याला मी तरी काय करू. पण तिला दर्शन घ्यायचे म्हटल्यानंतर सुलभेला सांगितलं, सुलभा समोर ये. विदुरजीने समोर बोलवलं, अलगद आपल्या हाताने, दोन्ही हाताने अलगद सुलभा राणीला उचललं. आपल्याकडे कुठं उचलतात माहितीये? हा कुठं? हा जेजुरीला गेल्याच्या नंतर. हा जसं उचलून घेतात ना, कमी वजनाची बायको असली तर उचलत बा, नाही तर उचलून लगेच खाली ठेवावं लागते. सगळे हसत आहेत, पण प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा प्रयोग झालेला आहे. आता सगळ्यांचं दैवत असणार जेजुरीला जातात ना आपण विवाह झाल्याच्या नंतर पाच पायऱ्या तरी चढावंच लागतात. आता जायचंय पहा आम्हाला एक तारखेला निघायचंय अष्टविनायकला, त्याच्यात आम्हाला जेजुरी आहे, खूप मज्जा येते पहा पाहण्या पाहण्यासाठी. तिथं गेल्याच्या नंतर अनेक जोडपे असेच आलेले असतात, उचलतात, कोणाला नाही उचललं की लगेच पटकन ठेवून देतात. पण आमच्या सुलभाराणीला आमच्या भगवंत असणाऱ्या विदुरजीने अलगद उचललं आणि उचलल्याबरोबर ऐका, विदुराणी जी सुलभाराणी आहे ना, भगवंताकडे बघितलं. बस जसं भगवंताला बघितलं ना मातांनो, सुलभाराणीच्या दोन्ही डोळ्यातून घळघळ अश्रूच्या धारा येऊ लागल्या. आणि सुलभाराणी म्हणते, देवा खूप मोठा अट्टहास केला होता रे तुझं दर्शन घेण्यासाठी, आज तुला बघितल्याच्या नंतर माझ्या मनाला खरं समाधान प्राप्त झालं. सुलभाराणी मनोमय त्या ठिकाणी नमस्कार करत असताना भगवंताला म्हणते, देवा गरीब आहेत आम्ही, गरीब, गरीबाकडे कोणाचीच नजर नसते, पण आज मला माहित झालं की गरीबावरती जगाच्या मालकाची नजर असते, हे आज याची अनुभूती मला आली. सुलभाराणीला भगवंत म्हणतात, चिंता करू नका सुलभाराणी, तुम्ही काके आहेत, आमचे काका तुम्हाला घेऊन आलेले आहेत. सुलभाराणी सहज म्हणते, मनातून म्हणते बरं का, देवा आमच्या झोपडीवर तुम्ही याल का, आमच्या झोपडीवर तुम्ही याल का म्हटल्यानंतर भगवंताने सहजच मान अशी हलवली, होय तुमच्या झोपडीवर मी येईल. हे दृश्य दोघांनी बघितलं, भगवंताने मान हलवली, एकमेकाच्या हातावरती टाळी दिली आणि बस विदुरजी म्हणतात, सुलभे आज काम झालं आपलं, आपल्या झोपडीवरती नक्की द्वारकाधीश भगवंत येणार आहे. दोघेही त्या ठिकाणी पळत पळत निघाले आणि झोपडीवरती गेल्याच्या नंतर सुलभाराणी म्हणते, आज नक्की भगवंत आपल्या झोपडीवर येणार. होय, मला शंभर टक्के माहिती, याच्यात काहीच शंका नाही, आज जगाचा मालक आपल्या झोपडीवरती येणार आहे. मग तुम्ही काय करा, पुष्पवाटिकेमध्ये जा, सुंदर त्या ठिकाणी हा सुंदर सुंदर फुलं घेऊन या, त्या फुलाची मी माळ तयार करील आणि माळ तयार करून भगवंताच्या गळ्यामध्ये मी घालील. ऐका ना, जसं शबरी मातेचं प्रेम होतं प्रभू रामचंद्रावरती, शबरी माता काय म्हणायची? हा
जब मेरे राम जी का आवन होगा, शबर की कुटियों का पावन होगा। जब मेरे राम जी का आवन होगा, शबर की कुटियों का पावन होगा।
आणि त्याला आवाज द्या. जब मेरे राम जी का आवन होगा, शबर की कुटिया का होगा, जब मेरे राम जी का आवन होगा, शबर की कुटिया का पावन हो,
जब मेरे राम जी का आवन होगा, शबर की कुटियों का पावन होगा। जब मेरे राम जी का आवन होगा, शबर की कुटियों का पावन होगा।
जब मेरे राम जी का आवन होगा, जब मेरे पावन हो. काय म्हणायची शबरी ऐका, की माझ्या झोपडीवरती त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आल्याच्या नंतर मी काय करेल. तीच अवस्था आमच्या सुलभाराणीची. ती म्हणायची, शबरी माता म्हणायची, आ आएगी जब रघुराई मैं आसन पर बैठाऊंगी, आएगी जब रघुराई मैं आसन पर बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से
मीठे मीठे बोल अपने हाथों से खिलाऊंगी,
मिठे मिठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी,
मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी.
सात सात लखन जी का दर्शन होगा, सात सात लखन जी का दर्शन होगा, शबरी के कुटिया का
का पावन होगा जब मेरे राम जी का आवन होगा, शबर के कुटियों का पावन होगा.
जय हो जब मेरे. असं कोण म्हणायचे महाराज? शबरी माता म्हणायचे. तशी आमची शबराणी म्हणायची, देव आमच्या झोपडीवरती आल्याच्या नंतर मी सुंदर माझ्या हाताने भगवंताच्या गळ्यामध्ये पुष्पमाला अर्पण करीन. यांचा इकडे संवाद सुरू आहे. विदुरजी आता पुष्पवाटिकेमध्ये फुलं आणण्यासाठी जातात. तेवढ्यामध्ये भगवंताचा रथ त्या ठिकाणी दुर्योधनाच्या राजमहालाच्या जवळ जातोय. रथातून भगवंत खाली उतरतात. कृपाचार्य त्या ठिकाणी वेगवेगळे असणारे जेवढे वडीलधारी आहेत, धृतराष्ट्र काका असतील, सगळेजण त्या ठिकाणी एकत्र जमलेत भगवंताचं स्वागत करण्यासाठी. सगळेजण समोर येतात. खूप मोठा पंधरा वीस किलोचा गुलाबाच्या फुलांचा हार भगवंताच्या जवळ नेतात. भगवंताच्या गळ्यात घालणार. तेवढ्यामध्ये भगवंत म्हणतात, थांबा, माझ्या गळ्यामध्ये हा हार घालू नका, माझं कुठलं स्वागत करू नका, मी द्वारकेचा राजा म्हणून तुमच्याकडे आलेलोच नाही, तर मी एक पांडवांचा छोटासा दूत म्हणून तुमच्याकडे आलोय. पांडवांचा दूत म्हणून आलोय म्हटल्यानंतर दुर्योधनाला राग आला. दुर्योधन म्हणतो, अरे ऐका सभेतील सर्व लोकांनो, एवढा मी त्या ठिकाणी दिव्य स्वागताची तयारी केली आणि हा द्वारकेचा राजा म्हणतो की मी पांडवांचा दूत म्हणून आलोय, म्हणजे आम्ही एवढा याच्यासाठी खटाटोप करतोय, एवढी स्वागताची तयारी केली आणि आमच्या शत्रूचं गुणगान हा गातोय. शत्रूचं गुणगान गातोय म्हणल्यानंतर भगवंत म्हणतात, हे दुर्योधना ऐक, तुला काय बोलायचं असेल तर मला बोल, पण माझ्या भक्ताला जर काही बोलशील तर याद राख. त्यावेळेस कृपाचार्य असतील, हा द्रोणाचार्य असतील, सगळे म्हणतात, देवा ठीक आहे, बसा आसनावरती तर बसून घ्या. दिव्य आसन बसण्यासाठी दिलं आणि आसन बसण्यासाठी दिल्याच्या नंतर सहज त्या ठिकाणी विचारू लागले, काय कारणास्तव तुम्ही येणं केलंय? पांडवांचं दूत.